तर मित्रांनो, केळी पिकामध्ये सर्वात महत्त्वाची स्टेज म्हणजेच केळी पिकाचा बुंदा. साधारण बुंदा वाढवण्यासाठी आपण बाजारातून वेगवेगळ्या फॉस्फरयुक्त खताची आपण निवड करत असतो. नमस्कार, मी डॉक्टर राकेश बगमारे. आज आपण बघूयात Kan Biosys प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं phosfert. याच्यामध्ये वेगवेगळे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया यामध्ये समावेश केलेला आहे. मित्रांनो, जमिनीत पडलेलं जे फॉस्फरस आहे त्याला उपलब्ध करून, त्याला अवेलेबल करून आपल्या पिकाला योग्यरित्या पुरवण्याचं काम साधारण phosfert करत असतं. त्याच्यामुळे आपल्या पिकामधलं, आपल्या केळी पिकामधला जो बुंदा आहे, जी गर्थ आहे, ती गर्थ वाढण्यास मदत होते. साधारण हजारी आपल्याला हे phosfert, Kan Biosys प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं phosfert साधारण पाचशे एम एल ड्रिपने सोडायचं आहे. शेतकरी बंधूंनो, याचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.